मावळ लोकसभा महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे आज बावीस एप्रिल रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल करतायत. त्यांच्या समवेत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री दादा पवार हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या समवेत असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित. आपण पाहत होतो की जी प्रचार रॅली त्या ठिकाणी निघाली होती, काही महिलांचा त्यात मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सहभाग होता. आपला समवेत मावळ लोकसभेच्या महिला संपर्क प्रमुख नम्रता भोसले जाधव आहेत. काय सांगाल, तुम्ही ठाण्यावरून आलेला आहात, कसा तुम्हाला उत्साह वाटतोय, आप्पांच्या विजयाचा विश्वास काय वाटतोय?
बरोबर. अ, गेली अ, वर्षभर आम्ही संपर्क प्रमुख म्हणून काम करत असताना मी बघते अ, या ठिकाणी अ, श्रीरंग आप्पा बारणे यांच्या अ, कार्याचा आम्ही जो जवळून बघितलेला अनुभव आहे तो अत्यंत वाखाणण्याजोगा आहे. अ, प्रभागातील आणि तुम त्यांच्या कार्यक्षेत्रातील तळागाळातल्या लोकांपर्यंत गेली दहा वर्षापासून ते ज्या पद्धतीने पोचलेले आहेत आणि ज्या पद्धतीने विकास कामे केलेली आहेत, मावळचा ज्या पद्धतीने विकास केलेला आहे, एक मावळला एक वेगळं स्थान मिळवून देण्याचं जे काही काम केलं आहे, आज संसद रत्न म्हणून पण त्यांना नावाजलं गेलं आहे. निश्चितपणे तुम्ही बघितलं असेल तर त्यांच्या फॉर्म भरण्याची अ, जी काही रॅली होती, आज अर्ज दाखल करण्याची जी रॅली होती ती एक विजयाची नांदी होती आणि येणाऱ्या वीस मेला आपल्या महायुतीचे अ, अधिकृत खासदार अ, श्रीरंग आप्पा बारणे निवडून येतील. या निवडणुकीची मला असं वाटतं एक आपली जिंकण्याची रॅलीच आहे ती. आणि अशा पद्धतीने इतकं सुंदरचं वातावरण तुम्ही बघितलं आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा सहभाग महिलांचा होता आणि कायम अ, श्रीरंग आप्पा बारणे साहेब महिलांना भगिनींप्रमाणे जे काही मान सन्मान स्थान देतात त्याच्यामुळे त्यांच्या प्रेमाखातर, त्याच्या आदराखातर त्यांच्या सर्वांसाठी या मोठ्या संख्येने इथे महिला वर्ग उपस्थित राहिलेला आहे. आणि अ, तुम्ही बघितलं असेल की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याबद्दल लोकांमध्ये अ, जे काही प्रेम आहे, जे काही क्रेज आहे ती अत्यंत वाखाणण्याजोगी आहे. एक हिंदुत्ववादी सरकार महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे आणि अ, अशा पद्धतीने तुम्ही बघितलं असेल की एकदम अलोट गर्दी होती. अ, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आमचे मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि आमची पूर्ण संपूर्ण शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अशी आमची मोठी जी काही महायुती आहे त्याची एक कुठे ना कुठेतरी सगळ्यांमध्ये आलेला एक उत्साह आहे त्याच्यात आणि सगळेजण एकत्र येऊन हे श्रीरंग आप्पा बारणे यांचं प्रामाणिकपणे काम करतायत आणि यावेळेला भारतामध्ये चारसो पार, महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस पार करण्याचा जो काही सर्व कार्यकर्त्यांमध्ये, सर्व मतदारांमध्ये जो उत्साह आहे तो खरंच वाखाणण्याजोगा आहे.
तुम्ही महिला संपर्क प्रमुख म्हणून राहिलेला आहात. खरं तर मावळच्या जागेचा तिढा लवकर सुटलेला नव्हता. आप्पांची उमेदवारी खूप उशिरा घोषित करण्यात आली. समोरच्या उमेदवाराची प्रचारामध्ये त्या ठिकाणी आघाडी होती. याचा फायदा तोटा कसा पाहता तुम्ही या समीकरणाकडे?
असं अजिबात नाही आहे.
ॲक्च्युली आप्पा बारणे गेले दहा वर्षापासून लोकांमध्ये पोचलेले आहेत आणि लोकांची कामं करत आहेत. त्याच्यामुळे उमेदवारी आज किंवा उद्या निश्चित होणं हे इतकं महत्त्व नाही देत, कारण ते स्वतः उमेदवार असल्यासारखंच आणि खासदार म्हणूनच आत्तापर्यंत काम करतायत. त्याच्यामुळे आमचा खासदार नवीन निवडून येणारे नाही आहेत, तर ते आहेत ऑलरेडी आणि यावेळेला आपण हॅट्रिक मारण्याच्या तयारीत ते त्या पद्धतीनेच त्या जोमाने काम करतायत.
आपल्या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा आहेत, त्यातील आपले जे दोन्ही उमेदवार आहे, संजोग वाघेरे पाटील असतील किंवा आप्पा बारणे असतील, दोघे आपल्या चिंचवडचे आहेत. कसा पाहता तुम्ही, चिंचवडचं मताधिक्य जास्त कोणाच्या बाजूने असेल?
चिंचवडचं मग मताधिक्य जे मतात आप्पांच्या बाजूने असणार, कारण आप्पा हे दोनदा आतापर्यंत खासदार झालेले आहेत आणि आता हे तिसऱ्यांदा हॅट्रिक करणार आहे आणि चारसो पार करण्यासाठी आपण आप्पा हे निवडून येणारच आहे. आणि हिंदुत्वाचं जे सरकार आहे त्यासाठी आपल्याला खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांना सर्व अ, मतदारांनी ठरवलेलं आहे की सा- आप्पांनाच आपल्याला निवडून द्यायचं आहे आणि धनुष्यबाणाला मत हे मोदी सरकारला मत आहे, त्यामुळे आपण चारसो पार हे नक्की करणार आहोत.
काय वाटतं विजयाचा विश्वास?
विजय तर आप्पाच आहेत आणि आप्पा आप्पा जरी खासदार असले तरी ते नगरसेवकासारखे काम करतात, त्याच्यामुळे आप्पांचा हा विजय तर नक्कीच आहे आणि आप्पा नक्कीच हॅट्रिक मारतील.
बरं, तर आपण पाहू शकतोय की ह्या महिला या ठिकाणी मोठ्या संख्येने या प्र- सहभागी झाले होते. अगदी आप्पांचा जो राजकीय प्रवास, नगरसेवक ते एक खासदार असा त्यांचा त्या ठिकाणी प्रवास राहिलेला आहे.
श्रीरंग अप्पा बारणे यांचा
दोन टर्म झालेले, तिसऱ्यांदा हॅट्रिक करतात का हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे.
शिवसेना.
कॅमेरामॅन भानुदास शिवराळे, मी atulpardeshi, आपलाआवाज, मावळ, चिंचवड.